त्यांच्या सतत संपर्कात राहतो, त्यांची कामं करतो. वर्षभर आमचं चालूच असतंय आणि
काय सांगाल, औसा शहरामध्ये प्रचाराची सध्या जोरदार सुरुवात झालेली आहे. कशा पद्धतीचा आपला प्रचार चालू आहे, काय सांगाल, कसं वाटतं?
माझी साधारण ही सहावी निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये खास करून मला आता तुम्ही बघत असाल, आत्ताच किती वाजले? किती वाजले? हा, 9 वाजण्याची वेळ आहे आणि ही म्हणजे प्राईम टाईम आहे निवडणुकीसाठी, म्हणजे 6 ते संध्याकाळची 10 वाजेपर्यंत. म्हणजे खास करून सभा, बैठका, कॉर्नर बैठका. परंतु मी इथं चहा पित माझ्या मित्रांसोबत गप्पा मारीत बसलो आहे आणि काही लोकांची म्हणजे झोपच उडालेली आहे विरोधकांची. त्यांनी स्वतः भाषणामध्ये कबूल करत आहे की हात वर करा माझी, म्हणजे मला आज रात्री चांगली झोप येईल, मला निश्चिंतपणे झोपता येईल. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या आणि मला जो जो वाढता प्रतिसाद आणि अनएक्सपेक्टेड जे रिस्पॉन्स जे पूर्ण शहरातून मिळत आहे आणि मी आता जास्त गुपिते मी पत्ते ओपन करणार नाही आणि आपल्याला कळलंच, 3 तारखेला औशाची जनता मोठ्या फरकानं या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या हातात या ठिकाणी औसा नगरपालिकेचे सूत्र देत आहेत. आणि या पहिल्यांदा ही निवडणूक एवढं रिलॅक्स या ठिकाणी जात आहे. दररोजचा माझा रुटीन म्हणजे मी 9:30-10 वाजता घरी जात आहे. म्हणजे असं होत नव्हतं पहिलं. रात्र रात्र, म्हणजे हे थंडीचे दिवस होते, शेकोट्या करून रात्र रात्र काढावी लागत होती. असे पण दिवस गेले, ते पण दिवस बघितले मी. परंतु सध्याची निवडणूक अतिशय शांत आणि आता तरी काय चार चार दिवस शिल्लक आहे, 4-5 दिवस शिल्लक आहे आणि अल्लाह का शुक्र है कि अच्छा चल रहा है सब. और मैं कहूँगा कि इस बार हम भारी वोटों से पूरे औसा शहर में जीतने जा रहे हैं और एक नया रिकॉर्ड हम इस औसा को और जिले को देने जा रहे हैं, इतना ही कहूँगा.
सर, अनेक राजकीय नेते, मोठमोठे सभा औशामध्ये सध्या सुरू आहेत, आरोप चालू आहेत, प्रत्यारोप चालू आहे. याकडे लक्ष न देता तुम्ही चहाच्या हॉटेलमध्ये बसताय आणि निवडणूक कशी
हो, येताना मी आता मी त्यांचं पण भाषण ऐकलं. आता ते चालू होतं समोर, त्यांचं पण ऐकून आलो. थोडं मला ऐकावं आपण. मला पण म्हणजे तरुण वयात नाद होता. सगळ्या सभा कोणत्याही पक्षाच्या असू द्या, मी जात होतो, तिथं ऐकत होतो. आता येताना सुद्धा मी थोडं थांबून ऐकलं की नाही आपण तिथं? त्यांचंही बाबा काय चालू आहे एवढं म्हणजे.
आणि कसं आहे, सांगायचा उद्देश असा आहे की आम्ही निवडणुकीच्या महिनाभरात या ठिकाणी कोणतेही कामं करत, म्हणजे कामं फक्त निवडणुकीच्या महिनाभरात करत नाही. आम्ही जनतेच्या सतत संपर्कात राहतो, त्यांची कामं करतो, वर्षभर आमचं चालूच असतंय. आणि शेवटी काय आहे, आमचं रुटीन तर असं झालेलं आहे की आम्ही घरी गेलो तरच आमचे आणि घरचे, नाहीतर बाहेर घराच्या बाहेर पाऊल ठेवलं की लोकांचे. त्यामुळं आमचं रुटीन असंच आहे आणि सतत लोकांच्या संपर्कात आणि त्यांच्या सेवेत असल्यामुळं मला या निवडणुकीत असं काय माझ्या तोंडावरून तरी वाटतंय का मला की, आणि यावेळेस अत्यंत रिलॅक्सपणे ही निवडणूक जात असल्यामुळं या ठिकाणी मी अल्लाचे या ठिकाणी शुक्रिया अदा करतो. Thank you.